नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अस्सल कोकणी पद्धतीने आठळांची भाजी म्हणजेच फणसाच्या बियांची भाजी. फणसाच्या बिया आपल्याला फक्त मीठ टाकून उकडून खाता येतात, तव्यावर भाजून देखील त्या अगदी छान लागतात किंवा वेगवेगळ्या पद्धतीने आठळांची भाजी देखील करता येते. पावसाळा सुरू झाला की टाकळ्याची भाजी रुजते, त्यामध्ये आपण या फणसाच्या बिया बारीक चिरून घालू शकतो किंवा ठेचून घालू शकतो. टाकळा आणि फणसाच्या बियांची भाजी चवीला अप्रतिम होते. आज आपण ही फणसाच्या बियांची भाजी कोणतंही वाटण न घालता केलेली आहे, तरीही ती अगदी छान मस्त दाटसर अशी होते आणि चवीला अप्रतिम लागते. आपल्या चॅनलवर कोकणातल्या वेगवेगळ्या पद्धतीने केलेल्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. भाजी करण्यासाठी इथं मी 50 ते 60 फणसाच्या बिया घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता बिया मस्त टपोऱ्या आहेत. या काप्या फणसाच्या बिया आहेत. फणस खाल्ल्यानंतर या बिया मी 2 दिवस घरातच अशा पेपरवर पसरून ठेवल्या होत्या. 2 दिवसच वाळलेल्या बिया आहेत, त्यामुळे याची सालं अगदी सहज निघणार नाहीत. त्यासाठी आधी आपल्याला या बिया कापाव्या लागतील आणि मग त्याची सालं काढून घ्यावी लागतील. एका बीचे आपण 4 भाग करणार आहोत, कारण या बिया खूपच मोठ्या आहेत. तुम्ही सुरीने चिरू शकता किंवा वेळीवर चिरल्या तरीही चालतील, पण हातातून बी सटकून हात कापू शकतो. अशा पद्धतीने एका बीचे 4 भाग करून घ्यायचे आहेत. तसंही तुम्ही तुमच्या आवडीनुसार बिया लहान मोठ्या चिरून घेऊ शकता. फणसाच्या बिया जास्ती दिवस टिकवण्यासाठी आमची आजी या बियांना ओली माती लावायची. माती सुकली की नंतर त्या जमिनीत पुरून ठेवल्या जायच्या, म्हणजे त्या जास्ती दिवस टिकायच्या. बघा, इथं मी आधी थोड्याशा बिया कापून घेतलेल्या आहेत. आता आपण याची सालं काढून घेऊया. बघा, साल अगदी सहज निघून येत आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या बिया कापून घ्यायच्या आहेत आणि मग त्याची सालं काढून घ्यायची आणि मग पुढची तयारी करूया. मी बिया इतक्या जाडसर ठेवलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड किंवा बारीक चिरून घेऊ शकता. आपण घेतलेल्या फणसाच्या सगळ्या बिया चिरून झालेल्या आहेत बघा, आणि त्यानंतर बियांची मी सालं काढून घेतलेले आहेत. चिरून झालेल्या बिया 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि मगच भाजी करायची आहे. भाजी करण्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. 1 टीस्पून जिरं घालायचं, जिरं थोडंसं फुलू द्या. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि यामध्ये आपण 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आणि यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. इथं मी 2 मध्यम आकाराचे कांदे चॉपरमधून असे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. कांदा आपण फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर छान सोनेरी रंगावर परतून घेऊया. कांदा परतून झालाय, कांदा मऊ झालाय, हलका सोनेरी रंग आला आहे. आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर कांद्यामध्ये मिक्स करून थोडा वेळ परतून घेऊया. कोथिंबीर फोडणीमध्ये घातली म्हणजे तिचा स्वाद छान उतरतो. आता आपण यामध्ये किसलेलं आलं लसूण घालूया. इथं मी 7 ते 8 मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे. तुम्ही 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट घातली तरीही चालेल. आलं लसूण आपण आता यामध्ये मिक्स करूया आणि थोडा वेळ परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा निघून जाईल.
आलं लसूण परतून झालं की यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. इथे मी एक मोठा टोमॅटो चॉपरमधून अगदी बारीक चॉप करून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो अगदी बारीक चॉप करून घ्यायचा आहे, म्हणजे ग्रेव्ही छान मिळून येते. आपण यामध्ये कोणतंही वाटण घालणार नाही आहोत, त्यामुळे मसाला आणि आठळा वेगळ्या झाल्या नाही पाहिजेत. चवीनुसार आत्ताच मीठ घालायचं, म्हणजे कांदा टोमॅटो अगदी व्यवस्थित शिजला जातो. आता आपण मीडियम फ्लेमवर कांदा टोमॅटो अजून 2-3 मिनिटं छान परतून घेऊया. कांदा टोमॅटो परतून झाला आहे. आता आपण पावडर मसाले घालूया. 2 टीस्पून धणे पावडर, अर्धा टीस्पून जिरं पावडर, दोन्ही एकाच वाटीत घेतलं होतं. 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून घरगुती लाल तिखट आणि 1 टीस्पून गरम मसाला. इतकेच मसाले आपण घालणार आहोत. आता आपण हे सगळे मसाले यामध्ये मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ परतूया. मसाले परतून झाले की आपण यामध्ये साधारण पाव कप इतकं पाणी घालून यामध्ये मिक्स करूया. असं मसाल्यांमध्ये पाणी घातलं म्हणजे मसाले करपले जात नाहीत. नुसतेच मसाले परतले तर मसाले करपले जातात आणि कोणत्याही पदार्थाची चव बिघडते. आता आपण लो फ्लेमवर यावर झाकण ठेवून 2-3 मिनिटं वाफेवर मसाले शिजवून घेऊया. 2-3 मिनिटं मसाले शिजवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता मसाल्यांना मस्त तेल सुटलंय आणि मसाल्यांचा घमघमाट देखील अगदी छान सुटलेला आहे. असा मसाला आपण तेल सुटेपर्यंत शिजवून घेतला म्हणजे भाजीला छान चव येते. आता आपण यामध्ये एक मोठा तांब्या पाणी घालूया. आधी आपण आठला उकडून घेतलेल्या नाहीयेत, आपण डायरेक्टच या मसाल्यांमध्ये शिजवून घेणार आहोत. बघा, मस्त दणकून उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या फणसाच्या बिया घालूया. बिया आधी आपण शिजवून घेतलेल्या नाहीयेत, कच्च्याच आहेत, म्हणून मी इतकं पाणी घातलेलं आहे. तुम्ही बिया कुकरला लावून 2 शिट्ट्या करून उकडून घेतल्या तरीही चालतील. यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि फणसाच्या बिया अगदी छान शिजेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. यामध्ये आता आपण पाव कप खोलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. आता एक वेळ चमच्याने छान मिक्स करून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर भाजी अगदी छान शिजवून घेऊया. 8 ते 10 मिनिटं मीडियम फ्लेमवर मी भाजी अगदी छान शिजवून घेतली आहे. रंग पण अगदी सुरेख आलाय. दिसायला जितकी छान दिसते तितकीच ती चवीला अप्रतिम झालेली आहे. मस्त घमघमाट सुटला आहे. बघा, मी भाजीचा इतका दाटसर रस्सा ठेवलेला आहे. तुम्हाला भाजी घट्ट किंवा सैलसर आवडत असेल त्यानुसार तुम्ही भाजी शिजवून घ्या. भाजी एक वेळ तळापासून मस्त ढवळून घेऊया. आता आपण बिया शिजल्यात का बघूया. हाताने चेक करायचे. बघा, फणसाच्या बिया अगदी छान शिजल्या गेलेल्या आहेत, मस्त मऊसूद झालेल्या आहेत. आता आपली फणसाच्या बियांची भाजी सर्विंगसाठी तयार आहे. तुम्हाला आवडत असेल तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. मी आधीच घातले म्हणून पुन्हा घालत नाहीये. गरम गरम फणसाच्या बियांची भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपली भाजी किती छान झालेली आहे. या भाजीसोबत तुम्ही भात, भाकरी, चपाती काहीही खाऊ शकता. चवीला अप्रतिमच लागते. अशाच पद्धतीने फणसाच्या बियांची भाजी तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.